Hi friends, welcome back to my channel Marathi मुलगीवर पुन्हा एक वेळा तुमचं स्वागत करते. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन अपडेट आणत राहते. साड्यांचा खूप असा आपण पैठणी, काठपदर, बनारसी अशा वेगवेगळ्या साड्यांचा अपडेट बघितलेला आहे. तर त्याच्यातच आता आपण नेटचा पण एक आजचा अपडेट बघणार आहे, नेटची साडीचा अपडेट बघणार आहे. कारण फेस्टिवल सीझन चालू आहे, लग्नाचा सीझन चालू आहे, तर बायकांना अशा नव्या नव्या अपडेटेड साड्या घालायला आवडतात. तर आपण त्या अपडेटमध्ये नेटची साडी तुमच्या समोर आणणार आहे. जसे की तुम्ही साडी बघू शकता, ही नेटची साडी, कुठली पण साडी घ्या तुम्ही, पण होलसेलमध्ये, फक्त होलसेलसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. बिझनेस जे करणार आहे, जे रिटेल स्टोअरमध्ये ही साड्या ठेवणार आहे, त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवते. कृपया फ्रेंड्स, जर तुम्ही माझा व्हिडिओ ऑनलाईन बघताय आणि एक साडी जर तुम्ही मागवताय तर कृपया एक साडीसाठी हा व्हिडिओ नाहीये. मला खूप असे मेसेज येतात माझ्या व्ह्युअर्सचा की आपण एक साडी तुम्ही मॅडम पाठवता का, तर सॉरी मित्रांनो, एक साडी मी नाही पाठवू शकत. तर तुम्ही ही साडी बघताय, नेटची साडी आहे. जर तुम्ही ऑनलाईन परचेस करताय तर मिनिमम 15,000चा परचेस करावा लागेल. आणि ही साडी तुम्हाला 400 रुपयापासून स्टार्ट होते जर होलसेलमध्ये जर तुम्ही ही साडी घेताय. रिटेल स्टोअरसाठी नाही. आणि जर तुम्ही ही साडी रिटेलमध्ये ठेवणार आहे तर तुम्हाला माहिती की रिटेलमध्ये ही साडी कितीची जाणार आहे. दुसरा कलर तुम्ही बघताय, जांभळा कलर. आपण जसं म्हणतो ना की जांभळा कलर बायकांचा एकदम फेवरेट आहे. तिची लेस बघू शकतात, स्टोन वर्क दिलेला आहे, एम्ब्रॉयडरी धागा दिलेला आहे, इथे खाली लेस दिलेली आहे, पायपिंग लेस दिलेली आहे. जसं की तुम्ही साडी बघतायत मित्रांनो, डायरेक्ट सर मॅन्युफॅक्चरिंग मधूनच आपल्याला साड्या प्रोव्हाइड करतात, इकडे आणून दाखवतात. कारण ते म्हणतात ना की जो माल मी बनवतोय, जो माल मी अपडेट देतोय ना तुम्हाला, तोच माल माझ्या व्ह्युअर्स पर्यंत पण पोहोचायला पाहिजे. जसं तुम्ही बघतायत की नवीन माल आणलेला आहे आणि कसा तो माल दिलेला आहे. दुसरी साडी आपण इथं बघतोय, हा बघा, हा स्काय ब्लू कलर मी डायरेक्ट तुमच्या समोरच धागा पण तोडते त्याचा, म्हणजे हा माल आपल्याला आता सरांनी मॅन्युफॅक्चरिंग मधून आणून दिलेला. किती सुंदर कलर दिसतोय ना, बघू शकता तुम्ही. हा कलर बघा किती लाईट कलर दिसतोय, त्याचं काम बघा, त्याचे मोती बघा इकडे, हे मोती आणि एम्ब्रॉयडरी दिलेली आहे फ्रेंड्स. हे साडी बघू शकता तुम्ही. हा त्याचा पदर आहे, पदर बघू शकता की किती सॉलिड कलर दिसतोय हा पदरांचा. मला तर खूप आवडलेल्या आहे साडी, मी तर स्वतःसाठी ह्या साड्या विकत घेऊनच जाणार आहे घरी, कारण अशा साड्या आहेत ना इतक्या स्वस्त्यामध्ये तर तुम्हाला कुणीच देणार नाहीये. तुम्ही बघू शकता ती साडी फ्रेंड्स, ही साडी तुम्ही बघू शकता ती कशी दिसते. लुक वाईज तुम्ही ही साडी बघा ही कशी दिसणार आहे जेव्हा आपण या साडीला वेअर करणार आहे. नेटचा ट्रेंड अजूनही मार्केटमधून गेलेला नाहीये, नेटचा ट्रेंड अजूनही मार्केटमध्ये चाललेला आहे. जर तुम्ही स्वतः येऊन परचेस करताय, जे माझे व्ह्युअर्स मला बघतात ना, जे स्वतः येऊन परचेस करतात, तर त्यांनी मिनिमम 5,000चा माल परचेस करणार आहे. आणि जर तुम्ही मला ऑनलाईन बघतायत, ऑनलाईन परचेस करायचं तर मिनिमम 10,000चा माल तुम्हाला, 15,000चा, सॉरी 15,000चा माल तुम्हाला परचेस करायचा. हा तुम्ही बघतायत निळा कलर, शाही कलर बघतायत, त्याची डिझाईनही शाही आहे, म्हणजे किती सोबर कलर सर देत आहेत आपल्याला. दरवेळेस नवीन ट्रेंड, नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि अशा नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. आणि हे बघा, ही साडी बघा, पिस्ता कलर सरांनी दिलेला आहे. साडीचं लुक बघा कसं छान आहे. आणि सगळे बॉलिवूड स्टाईल साड्या देत आहेत सर आपल्याला. जेवढ्या पण साड्या तुम्ही माझ्या बघणार ना, सगळ्या बॉलिवूड स्टाईल साड्या सर आपल्याला प्रोव्हाइड करता आहे. तुम्ही कुठल्या सिटीमधून माझा व्हिडिओ बघतायत मला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. अशा नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. हा तुम्ही कलर बघता, black colour, black colour all time सगळ्यांचा फेवरेट कलर असतो. जसं की तुम्ही बघताय, आपण त्यांना मागेही बघू, हे बघू शकता तुम्ही ही साडी कसं लुक देतं ही साडीचं. ती लेस बघा, त्याची बॉर्डर बघा तुम्ही, कशी साडी दिसते, किती छान कलर दिसतोय. मात्र फक्त फक्त 450 रुपयापासून 400 रुपयापासून साडी तुम्हाला स्टार्ट होती. ही पिवळा कलर तुम्ही बघताय, आता लग्नाचा सीझन आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये पिवळा कलर नसला तर कसं होईल, अजिबात चालणार नाहीये. म्हणून पिवळा कलर ही नेटमध्ये तुम्ही बघा किती सोबर कलर दिसतोय. त्याची काठ बघू शकता तुम्ही. हे बघतायत व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघताय तुम्हाला एकूण एक डिटेल्स प्रोव्हाइड करून देणार आहे. बघू शकता किती सुंदर हा व्हिडिओ दिसतोय. आणि मी असेच अपडेट तुमच्यासाठी रोज आणते. अपडेटेड राहायचं आहे, मार्केट अपडेट जर तुम्हाला पाहिजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा अवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. जर तुम्ही मला ऑनलाईन बघतायत, ऑनलाईन परचेस करायचंय तर मिनिमम 15,000 आणि स्वतः येऊन परचेस करायचं तर मिनिमम 10,000चं परचेस करा.
कुठलीही साडी आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला पाठवा. पण हा माल होलसेलमध्ये आम्ही विकतोय, होलसेलचा बिझनेस आहे, तो होलसेलमध्ये आम्ही रिटेलसाठी एकाच सॅम्पल किंवा एकाच साडी आम्ही तुम्हाला पाठवू शकत नाहीये. चॅनेल आवडला असेल तर पुढे शेअर करा, जेणेकरून जे पण आपले मित्र महाराष्ट्रात राहत आहे, सुरतला येऊ शकत नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ माझा पोहोचवा. आजचा व्हिडिओ आपला इतकाच होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.